हरि ओम. सुवर्णबिंदुरक्षोभ्य सर्वभागीश्वरेश्वरः महारुदो महागर्तो महाभूतो महानिधिः. श्री विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक 99 आणि नाम आहे 800. सुवर्णबिंदू. सुंदर अक्षरे आणि बिंदुयुक्त असं ओंकार स्वरूप. हरि ओम. ओमैत्यादिक अक्षरमिदं सर्वं तस्योपव्याख्यानं भूतं भवद्भविष्यदिति सर्वम् ओंकार एव यच्चान्यत्रिकालातीतं तदोप्यंकार एव. मांडुक्य कारिका 1. जे पूर्वी होऊन गेलेले आहे, आता आहे आणि पुढे असणार आहे, ते सर्व खरोखर ओंकार आहे. आणि जे त्रिकालातीत आहे ते सुद्धा ओंकारच आहे. आपण बरेचदा म्हणतो काहीतरी सुवर्ण मध्य काढूया, एखादा तोडगा, निष्कर्षाप्रत येऊया. ओंकार तिन्ही देव, तीन तत्वे, तीन कार्य, तीन रूपे, तीन गुणांचे एकमेव चैतन्यघन सनातन शाश्वत स्वरूप आहे. लखलखत्या सुवर्णाप्रमाणे ते अबाधित आहे. ओंकार बिंदू संयुक्तम नित्यम ध्यायंती योगिनः कामदम मोक्षदम चैव ओंकाराय नमो नमः. ओंकार हा काम मोक्षदायी असल्याने ओंकाराचे योगी नित्य ध्यान करतात. एकातून अनेक निर्माण करते, स्थिर राहते, परत लय पावते, पण मूळ तत्वात काहीही बदल होत नाही. जसे सुवर्णाचे अलंकार घडविले तरी आधी आणि मोडल्यावरही ते सुवर्णच राहते. ओंकारात सारे विश्व सामावलेले आहे. त्याचा यौगिक ध्यान, नाद, लय, उच्चाराचे ते अधिष्ठान आहे. ओम पिंडात आणि ब्रह्मांडात सामावला आहे. ओम बिंदू हे निर्गुण निराकार आहे. अशा सुवर्ण बिंदू हो श्री विष्णूंना जाणून घेऊ. 801. अक्षोभ्यम. कोणामुळे क्षोभ न पावणारा, कशानेही त्याच्या चित्तात व्याकुळता, खळबळ, तरंग उठत नाही. स्थितप्रज्ञ, ज्याला कसलीही बाधा होत नाही. विक्षोभ, प्रक्षोभ म्हणजे प्रचंड संताप, मनाची उलथापालथ. माया गुणक्षोभिणी आहे, माया बडी ठगिनी आहे. संत कबीर. तिच्या त्रिगुण सत्व रजतम त्रिदोष कफवात पित्त त्रिताप आधिदैविक आधिभौतिक आध्यात्मिक त्रिविध म्हणजे मन, बुद्धी, अहंकार असे निर्माण होतात. परमात्म्याचे व्यक्त रूप म्हणजे ब्रह्म माया होय. अव्यक्त निर्गुण निराकार निर्विकल्प परमात्मा जीवाची साम्य काम्य दशा झाल्यास एकोहम बहुस्याम प्रजायेय असा संकल्प करतो. एक तरंग विचाराची एक लाट उठते. आदिमाया मूळ शक्ती व्यक्त रूपात गुणक्षोभिनी प्रकट होते व विश्वाचा पसारा मांडते, पण परमात्म्यावर त्याचा कोणताच विकार विषय संभवत नाही, तो अक्षोभ्यच राहतो. प्रलयाच्या वेळी माया सर्व विश्वपसारा आवरते व त्यात लीन होते. परमात्म्यात संकोच पावते, त्यात सर्व सामावले जाते, तेव्हाही त्याच्यात काही बदल होत नाही, तो अक्षोभ्य राहतो. अशा अक्षोभ्य श्री विष्णूंच्या लीलांचे स्मरण ठेवू. 802. सर्व वागीश्वरेश्वरा, ब्रह्मादी सर्व वाणीच्या अधिपतींचा ईश्वर, वाग्देवता म्हणजे वाणीची देवता, शारदा, ब्राह्मी, सरस्वती, ब्रह्मदेवाची कन्या, ब्रह्मदेव तिचा जनक, अर्थात सर्व वाणीच्या अधिपतीचा ईश्वर. जय शारदे वागीश्वरी विधी कन्यके विद्याधरी. तिच्या हातात वीणा, संगीत, नाद आणि पुस्तक म्हणजे वेद आहेत. नाद, ताल सुरात केलेले स्तवन, गायन, संगीत साधना थेट भगवंताच्या गाभाऱ्यात प्रवेश करते. भक्ताने केलेली भगवंताची स्तुती, अर्ज, कीर्तन कान देऊन तो ऐकत असतो. कारण नवविधा भक्तीची पायरीच मुळे श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम. संगीताची चार मते आहेत: नारद मत संगीत, भरत मत, हनुमंत मत आणि श्रीकृष्ण मत संगीत प्रसिद्ध आहेत. या सर्वांमध्ये अधिक चमत्कारपूर्ण आणि सर्वात कठीण श्रीकृष्ण संगीत आहे. अगदी लक्ष देऊन ऐका. संगीतशास्त्राचे श्रीकृष्ण महान आचार्य आहेत. त्यांच्या मुरलीच्या ध्वनीने 14 भुवने मोहित होतात. ब्रजसुंदरी या मुरलीने मोहित होऊन सर्व काही विसरून जातात आणि आकर्षित होऊन रात्रीच्या वेळी सर्व कामधाम उरकलेले असते, अशा वेळी श्रीकृष्णाकडे धाव घेतात. देवर्षी नारदाने 2 वर्ष पट्टराणी जांबवती आणि सत्यभामा यांच्याजवळ संगीतशास्त्राचा अभ्यास केला होता. त्याच्यानंतर 2 वर्ष माता रुक्मिणीकडे संगीताचे शिक्षण घेऊन पूर्ण निपुणता प्राप्त केली. ज्यांच्या पत्नी नारदासारख्या संगीत विशारदाला संगीताचे अनुपम शिक्षण देतात, त्यांचे संगीतशास्त्र ज्ञान किती अगाध असेल. श्री राधा माधव चिंतन 443 याची कल्पनाच केलेली बरी. अशा सर्व वागीश्वरेश्वर परमात्म्याला कोटी कोटी वंदन.
803. महारुदह, ज्याच्या ध्यानामध्ये ध्यान करणारा आनंद मग्न होतो असा मोठा डोह. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदची अंग आनंदाचे. तुकाराम महाराज. डोह आनंदाचा आहे तर त्यावर उठणारे तरंग आनंदाचेच असणार. डोह तरंग यांचे अंग अशी कल्पना केल्यास तेही आनंदमय होणार. साधकाची अवस्था आनंद पोटात माझ्या माईना अशी होते. भगवंताचे हृदयात ध्यान करीत असता भगवंताच्या लीलांचे अद्भुत पराक्रम, अनुपम गुण आणि चरित्राचे श्रवण करून अत्यंत आनंदाच्या उद्रेकाने मनुष्याचे शरीर रोमांचित होते, कंठ दाटून येतो आणि तो लाज लज्जा सोडून मोठ्या मोठ्याने गाऊन नाचू हसू लागतो आणि वेड्यासारखे ओरडतो. त्यावेळी तो गृहपेढीने वेडा झालेल्या माणसाप्रमाणे कधी हसतो, कधी रडतो, कधी ध्यान करतो, कधी तर कधी भगवत भक्ताने केलेल्या लोकांना नमस्कार करतो. जेव्हा तो भगवंतामध्ये तन्मय होऊन दीर्घ निश्वास टाकू लागतो आणि संकट सोडून हरे राम हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे असे म्हणू लागतो. तेव्हा भक्तियोगाच्या महान प्रभावाने त्याची सर्व बंधने तुटून पडतात आणि भगवत भावाचीच भावना करीत करीत त्याचे हृदय सुद्धा तदाकार तन्मयमय भगवन्मय होऊन जाते. तर त्याच्या जन्म मृत्यूच्या बीजांचा साठा सुद्धा जळून जातो आणि तो भगवंतांना प्राप्त होतो. या जगात पापात्मा जीवासाठी भगवंताची प्राप्ती ही संसार चक्राला मिटून टाकणारी आहे. भागवत 7:7-34-36. मातेच्या गर्भात प्रल्हाद असताना नारदाने कयाधूला केलेला उपदेश. तत्रोपाय सहस्राणाम अमयम भगवतोदितः यदीश्वरे भगवती यथा यरंजसारथिः. भागवत 7:7-29. मी गातो नाचतो आनंदे, वेडा झालो तव छंदे. अशा महारुद्र श्री विष्णूंना हृदयात साठवून घेऊ. 804. महागर्त, ज्याची माया हा मोठा खड्डा आहे असा. भागवतात स्वर्ग, विसर्ग, उती, आश्रय इत्यादी 10 विषयांचे वर्णन आहे. या चराचर जगाची उत्पत्ती आणि प्रलय ज्या तत्वाने प्रकाशित होतात ते परब्रह्मच आश्रय आहे.
शास्त्रात त्याला परमात्मा म्हटले आहे. या परमात्म्याने योगनिद्रेतून जागे होऊन अनेक होण्याची इच्छा केली, तेव्हा त्यांनी आपल्या मायेने अखिल ब्रह्मांडाचे बीजस्वरूप अशा आपल्या सुवर्णमय वीर्याचे तीन भाग केले. आधिदैव, अध्यात्म आणि अधिभूत. विराट पुरुषाचे एकच वीर्य तीन भागात विभागले गेले. मयाध्यक्षेण प्रकृती ही सूयते सचराचरम हेतुनानेन कौंतेय जगद्वी परिवर्तते. गीता 9:10. गतिर्भर्ता प्रभु साक्षी निवास शरणम स्वरूप प्रभव प्रलयस्थानम निधानम बीजमव्यम. गीता 9:18. संपूर्ण संसार माझ्यापासून उत्पन्न होत असतो आणि माझ्यातच लीन होत असतो, म्हणून मी प्रभव आणि प्रलय मीच आहे. अर्थात मी संसाराचे निमित्त कारण आणि उपादान कारण आहे. प्रकृतीसह संपूर्ण संसार माझ्यात राहतो, म्हणून मी संसाराचे स्थान आहे. मी अनादी आहे, अर्थात उत्पन्न होणारा नव्हे आणि अनंत सृष्टी उत्पन्न करूनही जसाच्या तसाच राहत असतो, म्हणून मीच अव्यय बीज आहे. महाप्रलय झाल्यावर प्रकृतीसह संपूर्ण संसार माझ्यात राहतो, म्हणून मी संसाराचे स्थान आहे. मम योनिर्महद ब्रह्म तस्मिन गर्भम दधाम्यहम. गीता 14:3. सर्वांचे उत्पत्ती स्थान असल्याने या मूळ प्रकृतीला योनी म्हटले आहे. याच मूळ प्रकृतीपासून अनंत ब्रह्मांड उत्पन्न होतात आणि यातच लीन होतात. या मूळ प्रकृतीपासून सांसारिक अनंत शक्ती उत्पन्न होतात. भगवान म्हणतात, ही प्रकृती माझी आहे, म्हणून हिच्यावर आधिपत्य माझेच आहे. माझ्या इच्छेविना ही प्रकृती आपल्यातर्फे काहीही करू शकत नाही. ही जे काही करत असते ते सर्व माझ्या अध्यक्षतेखालीच करत असते, म्हणून श्री विष्णूच महागर्त आहेत. 805. महाभूत त्रिकालाबाधित महाभूत स्वरूप. महाभूत म्हणजे यथा महांती भूतानि भूतेषुच्चावचेष्वनु प्रविष्टान्य प्रविष्टानि तथा तेषु न तेष्वम. भागवत 2.9-14. प्राण्यांच्या पंचमहाभूत रचित लहान मोठ्या शरीरात आकाशातील पंचमहाभूते ती शरीर आहे, त्यांचे कार्य असल्याने त्यांच्यात प्रवेश करतात असे वाटते, पण सुरुवातीपासूनच त्या ठिकाणी ती कारण रूपाने असल्या कारणाने प्रवेशही करत नाही. हे जसे तसेच त्या प्राण्यांच्या शरीराच्या दृष्टीने मी त्यांच्यामध्ये आत्म्याच्या रूपाने प्रवेश केला आहे असे जे वाटते पण आत्मदृष्टीने पाहता माझ्या व्यतिरिक्त दुसरी कोणतीच वस्तू नसल्याने त्यांच्यामध्ये माझा प्रवेश झालेला नाही. जसा काष्ठात अग्नी, अलंकारात सोने, घटात माती, समुद्रात लाटा, तसे परमात्म्यातच सर्व काही त्रिकाला बाधित असते. अशा महाभूत विराट पुरुष श्री विष्णूंना वंदन करते. 806 महानिधी, सर्वांचे निवासस्थान, महास्त्रोत, प्रचंड खजिना, संपत्तीचा साठा. त्वमक्षरम परमं वेदितव्य त्वमस्य विश्वस्य परम निधानम. गीता 11:18. पाहणे, ऐकणे आणि समजून घेण्यात जो काही संसार येत असतो त्या संसाराचे परमाश्रय, आधार आपणच आहात. जेव्हा महाप्रलय होत असतो तेव्हा संपूर्ण संसार कारणासह आपल्यात लीन होत असतो आणि मग महासर्गाच्या आधी आपल्यापासूनच प्रगट होत असतो. अशा प्रकारे आपण या संसाराचे परमनिधान आहात. प्रसिद्ध देवेश जगन्निवास. गीता 11:25. आपण सर्व देवतांचे स्वामी आहात आणि संपूर्ण संसार आपल्यातच निवास करत आहे. म्हणून कोणतीही देवता, मनुष्य भयभीत झाल्यावर आपल्याशिवाय दुसऱ्या कोणाचा धावा करतील? अशा महादिनी श्री विष्णूंचे कृपाशीर्वाद घेऊ. अशा प्रकारे श्लोक क्रमांक 99 आणि नामे 807 संपन्न झाली. हरि ओम.